पथनाट्य शाळेचिया द्वारी. लेखन Dr Lata Padekar.
ए पेन्सिली, सरक तिकडं, जास्त शहाणपणा करायचा नाही, नाहीतर माझ्याशी गाठे.
काय करशील? आ काय करशील?
काय करशील? तुला पुसून टाकेन पुसून.
अरे पण मीच नसले तर तुला विचारणार कोण?
आपलं तर बरं आहे बा, कुणाची हिंमत नाही मला पुसून बिसून टाकायची.
ए पेना, तुला कोणी सांगितलं होतं मध्ये चोंबडेपणा करायला?
ए पेन्सिले, तोंड सांभाळ बरं.
जा रे पेना, आलाय मोठा मला शिकवायला.
अरे पण मीच नसले तर तुमचा काही उपयोग तरी आहे का?
ते कसं गं वहीबाई?
अरे पेना, पेन्सिली आणि रबरा तुम्ही सारे माझ्या अंगा खांद्यावर खेळता बागडता म्हणून तुमचं कौतुक होतं, नाही तर कोण विचारतं रे तुम्हाला?
का का?
अरे मी नसले तर पेन कोण वापरणार, पेन्सिल कुठे रेघोट्या मारणार आणि रबर कोणाला खोडणार?
आ मारा मारा, तुम्ही स्वतःचीच फुशारकी मारा.
म्हणजे काय म्हणायचंय काय पुस्तकराव तुम्हाला?
अरे पुस्तक म्हणजे शाळेची शान असते शान, म्हणून मलाच द्या आता तुम्ही मान.
तू आणि शान?
होय तर.
ते कसे बरे? आम्हाला
अरे सारे धडे, कविता, प्रश्न, माहिती माझ्यातच असतात ना.
बरं मग?
मग काय मग ते सारे धडे, कविता, प्रश्नोत्तरे, माहिती पेनने वहीत लिहिली जातात, पेन्सिलीने चित्रे काढली जातात, नकाशे काढली जातात, चुकलं तर रबराने खोडून परत काढली जातात. म्हणून तर म्हणतोय, अरे मी आहे म्हणून तुम्ही आहात. मी म्हणजे ज्ञानाचा सागर आहे, सागर, समजलं?
अरे कधीपासून तुमचं ऐकतोय, कशाला तू तू मी मी करताय रे?
बघा की हो दप्तर दादा, तेच तर सांगतोय ना मी.
आता मला दादा म्हणालात ना, मग ऐका तर. अरे पुस्तक वाचलं की मस्तक सुधारतं, खरं आहे की नाही?
हो हो, अगदी बरोबर.
आणि ही आपली वही ताई म्हणजे नाही कशाची काही, एक एक अक्षर ती साठवते, तिला वाचले की अचूक उत्तर आठवते.
खरंच की किती छान सांगता हो दप्तर दादा तुम्ही.
आणि एवढंच नाही बरं का, तर हा पेनही खूप महत्वाचा आहे.
तो कसा?
ऐका की त्याआधी मला सांगा, पेनला मराठीत काय बरं म्हणतात?
लेखणी.
तर ही लेखणी असते दुधारी शस्त्र, म्हणून ते जपूनच वापरावं लागतं. लेखणीमुळे मोत्यासारखी अक्षरे उमटतात, जणू काही काळजातील आठवणी पाझरतात, मेंदूतील विचार अगदी झरझर प्रकट होतात, व्यक्तिमत्वाची खरी खुरी झलक साकारतात.
खरंच की किती छान सांगता हो दप्तर दादा तुम्ही.
एवढंच नाही बरं का, तर हा पेनही खूप महत्वाचा आहे.
तो कसा?
ऐका की, त्याआधी मला सांगा, पेनला मराठीत काय बरं म्हणतात?
लेखणी.
तर ही लेखणी असते दुधारी शस्त्र, म्हणून ते जपूनच वापरावं लागतं. लेखणीमुळे मोत्यासारखी अक्षरे उमटतात, जणू काही काळजातील आठवणी पाझरतात, मेंदूतील विचार अगदी झरझर प्रकट होतात, व्यक्तिमत्वाची खरीखुरी झलक साकारतात.
खरंच की, किती छान सांगता हो दप्तर दादा तुम्ही.
त्याचबरोबर पेन्सिल ताई सुद्धा तितकीच कमाल करते हो. अक्षरांना लावते वळण, चित्रांना देते सौंदर्य, नकाशात करते मदत, किती वर्णू तिचे औदार्य.
आणि मी रे दप्तर दादा, मी आहे चिमुरडा म्हणून सर्वजण चिडवतात मला, तरी पण मी येतो ना सर्वांच्या कामाला.
तर तर मूर्ती लहान पण कीर्ती महान असे आहे तुझे.
ते कसे बरे? आम्हाला वाटत नाही खरे.
अरे तुम्ही ऐका रे, चुकले की कशाने खोडता?
या रबरानेच की, मग त्यात काय एवढं?
चुकलेल्यांना देतो संधी, ना दुरुस्त ते करी दुरुस्त. चुका बाळांनो पण शिका, त्याचा संदेश ऐका समजतं.
खरंच की किती छान सांगता दादा तुम्ही. भांडलो भावंडे आम्ही तुमच्या ग नाही होतो.
अरे हे मी बोलत नाही तर आपला शर्विल बोलत आहे. हे त्याचेच विचार आहेत. मी फक्त एक माध्यम बर का. आणि तुम्ही सर्वजण एक लक्षात ठेवा की एक एकटापेक्षा समूहाची ताकद नेहमीच श्रेष्ठ ठरते. तुम्ही एक एकटे श्रेष्ठ आहातच रे, पण शर्विल आणि प्रत्येकाच्याच अभ्यासासाठी आपल्या सर्वांची एकत्रपणे खूप खूप गरज आहे.
होय, म्हणूनच तर म्हणतात संघ शक्ती युगे युगे, संघ शक्ती युगे युगे.
त्यामुळे पुन्हा असे भांडू नका. कोण लहान कोण मोठा असे मुळीच नसते, म्हणून तर जग फसते. आजपासून तुम्ही अगदी गुणागोविंदाने एक एकत्र राहा. शिकण्यासाठी सर्वांना मदत करा. सहकार्यातून सृजनाकडे असा प्रयत्न करत राहा.
खरं आहे, कळली तुमची चूक आम्हाला. दप्तर दादा, दप्तर दादा, माफ कराल ना आम्हा सर्वांना.
अरे माफी वगैरे काय मागता, तुमचाच तर आहे ना मी. मग चला तर सर्वांनी आपापल्या जागी नीट बसा बरं, घंटा वाजेलच एवढ्यात.
पाठीवरच्या दप्तरात बसू द्या की र, आम्हाला शाळेला येऊ द्या की र. पाठीवरच्या दप्तरात बसू द्या की र, मला बी शाळेला येऊ द्या की र.
हो हो हो.
शाळेची या द्वारी चला जाऊ सारी, नका राहू घरी शिकू भारी भारी. शाळेची या द्वारी चला जाऊ सारी, नका राहू घरी शिकू भारी भारी. शिकू.
भारी भारी शिकू भारी भारी.
धन्यवाद.